बघा, जेव्हा आपली ही पूजा होऊन जाते, सकाळी आपण आपली जी देवपूजा वगैरे असते ती होऊन जाते, त्यानंतर धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे त्या सेवेसाठी तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही रेग्युलर प्रमाणे जशा पद्धतीने हळदी कुंकू वाहता त्या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू वाहू शकता. हळद एकदा आणि कुंकू दोनदा अशा पद्धतीने तुम्हाला व्हायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहे, कारण आता आपण अक्षदाचीच पूजा असते यामध्ये, तांदळाची म्हणजे अक्षदाची पूजा असते, तर अक्षदा आपल्याला व्हायच्या आहे. एखादं फूल असेल, आता इथे फूल नाही आहे माझ्याकडे, एखादं फूल असेल तर ते फूल व्हायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करायचा. नमस्कार करून झाल्यावर तुम्ही कुठली इच्छा मागितली होती किंवा कोणत्या इच्छेसाठी ही पूजा केली होती ती तुम्हाला परत एकदा मनातल्या मनात म्हणायची आहे. आणि म्हणताना माता लक्ष्मीला तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझी तू ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. आणि त्याचबरोबर आतापर्यंत जे